तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे होळी, तर होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. रंगाचा सण, आनंदाचा सण, तर असंच आनंद, असेच रंगीबेरंगी आनंद तुमच्या जीवनात सातत्याने येत राहो हीच सदिच्छा. आणि आज कुंदन भाऊ यांचा वाढदिवससुद्धा आहे, आपले मित्र, तर त्यांचा वाढदिवस साजरा करायला जातोय आम्ही आता सध्या. तर आपले मित्रमंडळी आपली वाट पाहत आहेत आणि मी झालो खूप लेट, कारण घरी कोणी नाही एकतर, तर घरचे गेलेत गावी, त्यामुळे घरचे जरा सावरासावर केली आणि आता जाऊत आपण बाहेर. तर बाहेर जातोय आणि तिकडे जातोय आपण वरुडला. इथून आमच्या शहरापासून आहे ना 4 किलोमीटर अंतरावर वरुड हे गाव आहे. तिथं आपले मित्रमंडळी असतात आणि ते गाव म्हणजे गाव पण जे म्हणतात ना, शहराला लागून असलेलं एखादं गाव असतं, तर तिथे आम्हाला शहर आणि गाव दोन्ही ठिकाणचा आनंद सातत्याने असा घेता येत असतो, म्हणजे ग्रामीण भागातले अनुभव आणि शहरातले अनुभव असं. तर आज कुंदन भाऊचा वाढदिवस आपण तिकडे साजरा करणार आहोत गावी वरुडला. तर ते सुद्धा तुम्ही कंटिन्यू पहा, तुम्हाला मजा येईल. आता मित्रमंडळी येतील ना आपले, ठीक आहे. तर असंच ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, हे असं मी तुम्हाला दाखवणार होतो की मी लॉक लावला असं ब्लॉगमध्ये, पण एकटा एकटा काय करणार ना, दोन्ही हाताने लॉक लावावा लागतो याला, म्हणजे आता ते कसं काय करणार, त्याच्यामुळे हे स्किप करावं लागणार. तर असं ब्लॉगिंगमध्ये या अडचणी येतात, हे सांगण्याचं तात्पर्य. तर ब्लॉगिंग करणंसुद्धा अवघड असतं, काहीतरी चांगलं दाखवायचं. आता हे एका हाताने असं लॉक नाही लावता येत ना, नाहीतर तुम्हाला ते असं गेट लावला आणि लॉक लावला असं, म्हणजे एक शॉर्टकटमध्ये तुम्हाला सगळं सिनेरिओ दाखवलं असतं मी, पण ते नाही दाखवत आहेत. ठीक आहे, चला. हे बघा, हे काय करतोय घरात, काय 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 सुरू आहे तुझं, काय सुरू आहे?
जी टाकली आहे.
हे तुमची टाकी आहे, मग इकडे ठेवली तर आता काय करत काय आहे तू? आता घरी जात नाही का तू?
मला घेऊन झाला.
हे नको पाडू नको तसं, ते अमोल काका मारते तुला. चेहरा बघू तुझा.
तुला पण वाटते मग.
हा
अबे एवढा बरी कोण आली?
ते माहिती नाही. चल चल, मी चाललो बाहेर, चाललो, बाय.
मला घेऊन, मला बी घेऊन जा, मला बी घेऊन जा.
हा काय तुला पण घेऊन जाऊ
पण इंजेक्शन दे मग गायला लावायला.
का? ही इंजेक्शन, ती इंजेक्शन काय लावायची आहे का? नको रे बाबा, हिला हात नको लावू, हिला निडल वगैरे. हा तुला काही करत असतो तू.
दाखव बरं.
नको नको नको, हात नको लावू, खराब आहे ते.
तू हात कोण लावला?
हा मग मी मोठा आहो, मला कळते.
मी बी मोठा, मला बी कळते.
जाय कर तुला काय करायचं ते. ग्रेट, चल तू बाहेर तू.
तू आला तर तेव्हा तेवढी
हो हो चालेल चालेल, ते बघ ती गेली, चल जा.
तर मित्रांनो हा बघा, हा आहे ना कंटिन्यू येत जातो आणि काही असे सामान वगैरे नेतो आणि त्याने खेळतो. त्याचं त्याला काय कळत नाही काय नाही, आणि मग लागतं त्याला, जखमा होतात इकडे तिकडे काय, असे कामं तर करतो. आता बस झालं ना, जा ना तू, मी पण चाललो,
चाललो मग.
मग जा ना. चला हे बघा, हे आपले मित्रमंडळी 1 2 3 आणि हे 4. <laughs> हसतंय काय? बापरे, खरेदी का वाढदिवसाची? भाऊ शोभला ड्रेस, शर्ट शोभत आहे चांगला. कोणाची चॉईस आहे? हो तुझ्याकडून आहे?
अरे सगळ्या कडून.
हो, सगळ्याकडून आहे का? चला घ्या लवकर लवकर पॅक करा. बस झालं, या गोष्टी टाइमपास करा नाही, केक कापा लवकर. चला मस्त आहे मस्त आहे रे.
दिले मग कारवत नाही. अरे तर चल.
राहू दे ना आता वाढदिवसाचा आज. हो ना, चला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
धन्यवाद भाऊ.
चला तर मित्रांनो हे बघा, हे मागे आहे आमचा बस स्टॉप पुसद शहराचं, आणि इकडे आपण आलोय आता, आपण चाललो आता वरुडला, वरुडला केक कटिंग करायला. ठीक आहे, आपले मित्रमंडळी ड्रेस घेतला कुंदन भाऊसाठी. तुम्हाला बघा होळीचे रंग दाखवतो मी. बघा पिचकाऱ्या. ओ चाहिए का पिचकारी? <laughs> घ्या ना. हे बघा. ओ आजोबा, याचं काय महत्व असते बरं सांगा एकदा.
लागत नाही घेऊन याचे का होळीसाठी म्हणजे मनाला समाधान वाटते.
हो, होळीसाठी या हारांचं.
हार गळ्यामध्ये घातला की मन समाधान होते.
हा, मन समाधान होते असं नाही ना.
हा, म्हणून लेकरू.
म्हणजे माझं म्हणणं कसं की हार आपण वेगवेगळ्या प्रकारचे हार पाहतो, पण हे जे आहे हे असं साखरेपासून बनवलेलं पांढरं असंच का
हा, नाही नाही, हो, तर गोड जे लेकरूच्यासाठी आहे तर त्याच्या मनाला समाधान वाटलं पाहिजे.
लहान मुलांसाठी?
त्याचं काळी नाही नाही तोडू नाही त्याचं.
अच्छा, हा, ते ना खात राहावं तोडून तोडून एक एक,
म्हणजे कसं आहे, आपलं घातलं की त्याचं मन फुलते. म्हणजे वाढीसाठी जे असते याचा कोणत्याही गोष्टीला माणसाला उल्हास असला पाहिजे.
असं आहे का? हा, अच्छा अच्छा,
नवीन ड्रेस घातला की त्या दिवशी उल्हास येत असते, तसं हे हार घातला की उल्हास येत असते.
हो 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 का,
म्हणजे उल्हास मेलेला असला तरी जित्ता होते, हा जिवंत होते, हा मन होते.
जिवंत होते असं, प्रफुल्लित होते मन असं, असं म्हणायचं ना?
असं क्रिया. आता मागच्या कुलपावाले आले होते. शाळा शिकताना लहान लेकराला कुलूप लावणं, घराला आपण जसं कुलूप लावतो, माणसाच्या इंद्रियाला जर कुलूप लावलं तर माणसाचं जीवन सुखी जाते.
हो हो हो, बरोबर बरोबर.
हा, ताबा पाहिजे, नियंत्रण.
इंद्रियांवर काबा हे पाहिजे, नियंत्रण पाहिजे, ताबा पाहिजे.
त्या कंपनीवाल्यानं मग फोटो घेतला, मग नाव घेतलं आणि ते म्हणे ज्या दिवशी मी कुलूप काढीन तर तुमचंच नाव ठेवीन म्हणे द्वारका कुलूप म्हणून.
हा हा, अच्छा. कोणता कोणता कुलूप?
कुलूप द्वारका, मो नाव आहे द्वारका, द्वारका आहे त्याच्या.
द्वारका. तुमचं नाव द्वारका आहे. अच्छा, हा. आमच्याही कुलपाला आजपासून मी द्वारकाच म्हणणार.
हा हो, मग लावून आलो, कोणी नाही तो तुम्ही.
द्वारका लावून आलो मी आता, माझ्या घरी कोणी नाही तर द्वारका लावून आलो.
हा द्वारका, त्याचं नाव द्वारका ठेवायचं आपल्या घरात.
चालेल चालेल, धन्यवाद. हे चांगली माहिती दिली तुम्ही.
हो, मग चांगली गेली तर ध्यानात राहू देत जा.
चला, हो हो हो, ध्यानात राहू देतो.
हर हर गोष्टी सांगत जा.
हे आमचे मित्रमंडळी आहेत, त्या चाललो होता, त्यांना पण सांगतो.
मित्रमंडळी त्याला सांगा, त्याला लेकरं आहे या इथं सगळे.
एक चांगली माहिती सांगितली काकाने, ते ऐकून घ्या तुम्ही फक्त.
अहो, जसं आपल्या घराला कुलूप लावतो, ज्या वेळेला लहान लेकरू शाळा शिकते तर त्याच्या इंद्रियाला कुलूप असलं पाहिजे.
चला, हे रिपीट आहे आता.
मी कंपनीवाल्याला मोह नाव लिहून घेतलं आणि ज्या दिवशी ते कंपनीवाला म्हणजे तुमचं काढीन ना म्हणजे कुलप, तर तुमचंच नाव ठेवून म्हणजे मोना आहे द्वार.
इंद्रियांवर म्हणजे हा द्वारका. चला, धन्यवाद काका, होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
ध्यानात ठेवायचं एक
हो चालेल.
आनंदी आनंद आहे काही.
कुंदन लिया, कुंदन जमलं जमलं कुंदन भाऊ, बरोबर. चला तर मित्रांनो, आता आपण घेतलाय केक, आता आपण जातोय शेतात वरुडला. आज शहरात सगळीकडे गर्दी आहे, होळीची खरेदी, रंग घेतायत लोक, ग्रामीण भागातले लोक आले ते सुद्धा रंग घेतात. हो या ना या ना. चला तर मित्रांनो, हे बघा आलोत आपण शेतात. शेतातलं वातावरण तुम्हाला दाखवतो मी. बघा हे बघा, हे बॉटल वगैरे कसं लटकवलेलं आहे पाण्याच्या, म्हणजे काम करायला आल्यावर किती छान ना. त्याला आहे ना हे बांधून असतं, कापड वगैरे बांधून असतं, थंड असावं म्हणून. हे बघा आपल्या गाड्या यायला काफिला काफिला येतोय आपला. कमा इथे कोण बडगे वही आहे सब आहे. चला तुम्हाला वातावरण दाखवतो किती थंड आहे इकडे. हे बघा भाई, बैलगाड्या शर्यतीतला हा प्रवीणचा बैल. कतरा आमली दर
15 45 मांगरे.
15,000ला घेतला आता.
नाही रे, लिहितो कोणी पहिले लिहितो तो 2 महिना पहिले.
अच्छा हे बघा, याला रोज सराव आहे.
ठीक आहे ना, माझ्या रूमवर माहिती आहे ना
हे भाई हे बघा कसं सजवलं. मारते का रे?
मारीन.
हा कुकू आचो लगा मेलोस तू यांना.
ते नवीन वाली नाही ते चला सर.
तर मित्रांनो, कुंदन भाऊचा वाढदिवस, तर याला सगळे शुभेच्छा द्या तुम्ही. आणि किती वर्षात झाले भाऊ आता? 30 वर्षाचे झाले. आणि कुंदन भाऊला कन्यारत्न सुद्धा प्राप्त झालेलं. तिचं नाव त्यांनी आदिती ठेवलेलं. आधी याच्यावर निघालं का बाडमध्ये?
हो.
आदिती. तर असे वाढदिवस आम्ही आहे ना इकडेच साजरे करत असतो शक्यतो. म्हणजे नेहमी कोणाचे पण, कोणाचा पण असो, आमच्या मित्रमंडळींपैकी कोणाचा जरी असला आम्ही इकडे येतो, कारण इकडे खूप मजा येते. असं प्रवीणच्या शेतात आहे ना, हे सगळं शेत प्रवीणचं आहे. इथून जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत सगळं शेत आहे ना प्रवीणचं आहे. तर इथे आम्ही येतो. आम्हाला एक ग्रामीण भागात यायला, इकडे येऊन आनंद साजरा करायला खूप मजा येते. इकडे व्हॉलीबॉलचा ग्राउंड सुद्धा आहे, तिथे सुद्धा खेळायला जातो आम्ही कधी. तर याच्या आधी काय होतं, तू चिया लावला होता ना?
अच्छा, चिया पण आहे ते तिकडे. इथून तिथपर्यंत गावापर्यंत जमीन आहे याची. हा, जमीनदार माणूस आहे हा प्रवीण आहे. याला पाहून तुम्हाला वाटणार नाही. प्रवीणची एक रील टाकली होती आम्ही त्याच्यावर, हो, ती खूप व्हायरल झाली इंस्टाग्रामला, ती सुद्धा तुम्ही पहा. ठीक आहे, चला आता केक वगैरे कट करू आपण. काळजी नका करू तुम्ही, एकदम अजय देवगणच दिसत आहे तुम्ही, हेअरस्टाईल वगैरे.
आहे ना अजय देवगण,
चला हे बघा भाई, केक ठेवलाय आम्ही बॅरल वगैरेवर असं. चला घ्या, असे या, असे या, तुमचा व्हिडिओ घेतो मी.
अजय देवगण नाही का?
लावा या रे, ये रे प्रवीण, तू ये नाही. अरे बाप रे, day to you, happy birthday to you, happy birthday dear Kundan, happy birthday to you. हा, वरिष्ठ लोक पुढे वा केक खाऊ घालायला, वरिष्ठ जे आहेत.
48 वय आहे.
वय वर्ष 42.
थोडा थोडा ले.
चला
भाऊ, ते लीक करू नका तुम्ही.
48 रे.
थोडा थोडा ले रे, थोडा थोडा ले साहेब.
48 कसे रे, 41, 48.
शाबास.
48. तब भी बुढ़ा होने का नाम नहीं ले रहा हूँ.
चला ए फोटो घ्या, फोटो घ्या, आशीर्वाद घ्या भाऊ, आशीर्वाद.
मुंडा जसे हाण हाण करत.
चला तर मित्रांनो, अशा प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे आणि आता इथून आपण जाणार आहोत घरी. आज holi सुद्धा आहे. होळीच्या सणानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि चांगल्या म्हणजे सणासुदीच्या दिवशी वाढदिवस आला यावर्षी, असं काहीतरी तिथी एक म्हणता येईल आपल्याला. आणि आम्ही जेव्हा केव्हा इकडे शेतात येतो ना, वाढदिवस साजरा करतो किंवा कुठलंही काही सण वगैरे असलं तर आम्ही इथे येतो. पण आम्ही नेहमी आमच्या एका मित्राची आठवण करतो, जो 2 वर्ष झालेत आमच्यातून निघून गेलेला आहे सर्पदंशाने. इकडे याच शेतात त्याला सर्पदंश झाला आणि तो आमच्यातून निघून गेला. त्याचे सुद्धा काही ब्लॉग्स आपल्या याच्यात आहे. तर नेहमी आम्ही त्याला सुद्धा आठवण करत असतो, महेश भाऊला. तर त्याच्या आठवणीत सुद्धा, त्याची आठवण आल्याशिवाय आमची कुठलीही पार्टी ही पूर्ण होत नाही असं. चला ठीक आहे, तर आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही करत आहोत कायच मक्के भाजत आहोत. हे बघा मक्के घेऊन आलेत हे आणि सगळं साहित्य घेऊन आले. कुंदन भाऊचा आज वाढदिवस, तर वाढदिवसानिमित्त मक्का पण आणला का दाखवा, छान आहे मका.
हा, मग आणला.
चला तर आता आपण खाऊत मक्के भाजून.
याच्यात आहे मग काय घ्या.
कुठं आहे बघू,
हे बा, याला म्हणते हे
किती आणले? 4-5 आणले की नाही, जास्त आहेत, मोठे नाहीत पण ठीक आहे, जसे काय असेल तसे खाऊ आपण.
ते सापडले नाही हो.
हो
आम्ही खूप प्रयत्न करत होतो बघायला मोठे, पण एकही सापडले नाही.
<laughs>
काय झालं,
ठीक आहे,
एवढे सापडले वा.
ठीक आहे, ठीक.
डबी डबी दामू डबी रामू
पलाटी रे. आधी तोडू काय? आधी तोडू काय? तोडू खोटी
ओ
देखील गोबरा लात घालली.
खोटी तोडू जा.
रामू डबी त्या भंजरीचा रे, भंजरीचा फन.
काय येऊ गावाला काय रे काय?
तर मित्रांनो हे बघा असं पेटवलं जातं. शेतात कापूस वगैरे असला ना, कापूस लवकर आग पकडतो. पेटवा रे लवकर, पेटव पेटव, पेटेल का सळक जाय हो. बघा आता कसं पेटतं ते. हे पेटलं की आपण आहे ना हे मक्के भाजू. सळक गो काय
तू केना कोण्या कापूस लई आग पकडते सगळं.
<laughs> पकडते ना, त्याला पेटावंच लागणार, नाहीतर मोये मोये.
नाही स्टॉप. अब हिलास मत.
तर बघा मित्रांनो,
होळी पेटलेली आहे.
नाही प्रवीणने कापसावरनं पेटवलं ते, कापसावरून एक छोटूस असं कापूस होतं त्याच्यावरून पेटवलं. आणि हे आता भाजूत आपण मक्के.
मक्का मक्का भाजत आहे आम्ही.
तसंच डायरेक्ट कशाला भाजतो नाही ना, शिलून ना, छिलके ना
ए परवीन,
शिलो शिलो शिलो.
नाही हो जाएगा वैसा, वो भुनेगा नाही
अरे परवीन एक
नाको रे.
अरे अबे पाहा लागते भरलेलं आहे की नाही ते.
अबे एक टप्पर रंदे परवीन उसके ऊपर जलता नहीं वो.
नाही कुछ नाही.
चुपचाप बैठ तू.
चलो तू.
हे बघा हे सगळे आता मक्के भाजत आहेत आणि मक्के भाजून झाल्यावर आपण मस्त खाऊ त्याला.
चद्दर किती आहे ते कणी देऊ ना.
हा किती किती चद्दर आहे त्याच्यावर, चद्दर वगैरे असं असते ना?
चद्दर कतरात कणी आहे.
किती आहेत? भरपूर आहेत रे. भरले नाही ना पूर्ण, नाही भरले ना आणखी.
नाही नाही, भरले भाऊ ते.
तर मित्रांनो हे बघा हे भाजून झालेलं आहेत आता मक्के आणि इतके भाजल्या गेलेले आहेत हे बघा. आणि एवढ्या उन्हात आहे ना, इतकं गरम लागतंय ना त्याच्याजवळ तोंडगिण बांधून सगळं.
डबड्यावाला.
डपडा वाजव, डपडा वाजव.
आड
बंजारा समाजात आहे ना डपड्याला फार खूप महत्व असतं.
ए
एक लेंगी पण होते ना सोबत.
माहोरे ना चाला मारा.
<laughs> डपडा म्हणजे काही पण. आता एक येणार आहे, आम्ही डपडा बोलवलेला आहे. बोलवला की नाही रे? हा तर ते लेंगी लेंगी वगैरे तुम्ही डान्स वगैरे ते पण पाहायला विसरू नका.
चांगला नाही आहे.
हे बघा साहेबुदा कसे बसले तिकडे आणि मका पूर्ण भाजल्या गेला वाटते. मस्त लागत आहे का? गोड आहे का?
बर कर बर कर.
स्वीट कॉर्न, स्वीट कॉर्न नाही आहे पण चांगला आहे. हे बघा भाई मक्का कसा भाजला, एकदम गावरान मक्का. ठीक आहे.
सब कुठे बाद आज आहे.
म्हणजे.
काका, ओ काका, ओ काका, मी तुमच्या मागून बोलालो. काका, नाही तर तुमच्या भिजात होता. रोजे कोणी बोललं होतं का तिकडे जायला? ए, ओ काका, याला बाबा इकडे बोलला.
थांब थांब थांब,
आधी भाव की उद्या खेरी नाही, उसका कलर पक्का कलर लावतो.
पक्का कलर लावतो मला, माझ्याजवळ तुझ्यापेक्षा पक्का आहे एकदम कलर, ते लावतो मी तुला.
हो. ए नाही, साधा लावतो.
तू साधा लावतो ना, मग मी पण साधा लावणार तुला. तर दादूची पिचकारी आणि उद्या माझी खैर नाही म्हणतो. उद्या होळी आपली एकदम रंगात असणार आहे सकाळपासून. तर तुम्ही उद्याचा ब्लॉग पण पाहायला विसरू नका. हा बाय, तू गेला तू गेला, असा कलर लाव, तू गेला तू गेला.
तू गेला, तू गेला. तू माझ्यावर अटॅक कर मित्रा. आउट आउट.
मिळालेल्या शक्तीचा आणि वरदानाचा गैरवापर करू पाहणाऱ्या हिरण्यकश्यप आणि होलिका यांचा सर्वनाश होऊन भक्त प्रल्हादाचा होणारा विजय म्हणजे होळी. असत्यावर सत्याचा होणारा विजय म्हणजे होळी. होळीमध्ये फक्त लाकडंच जाळायची नसतात, त्यामध्ये जाळायचा असतो तो राग, लोभ, क्रोध, मत्सर, लालसा आणि इतरांचा आपल्याकडून होणारा द्वेष. चला, सगळ्यांना पुनश्च एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.